नमस्कार मित्रांनो, मी महेश पपाळ, Aaisaheb C S C senter या चॅनलवरती आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, आपण आज pm kisan सोळा हप्ता कधी येणार व कोणत्या शेतकरी बांधवांना येणार या विषयी सर्व सविस्तर माहिती पाहणार आहोत. तर चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, जेणेकरून येणारे पुढील नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील. तर मित्रांनो, pm kisan सन्मान निधी हा ही जी योजना आहे यामध्ये अनेक शेतकरी बांधव पात्र असूनही यांच्या अकाउंटवरती पीएम किसानचा पेमेंट हे येत नाही. काही जणांना दहा हप्ते आलेले आहेत किंवा काही जणांना नऊ आलेले आहेत किंवा काही जणांना अकरा आलेले आहेत. असे अनेक शेतकरी बांधव आहेत की जे की यापासून वंचित आहेत. तर मित्रांनो, आतापर्यंत एकूण पंधरा हप्ते हे शेतकरी बांधवांच्या अकाउंटवरती जमा करण्यात आलेले आहेत. परंतु जे शेतकरी बांधव या योजनेपासून वंचित आहेत, ज्यांना या योजनेचा लाभ मिळत नाही, यांच्यासाठी प्रत्येक व्हिडिओमध्ये आपण सांगण्याचा प्रयत्न करत आहोत की प्लीज तुम्ही काय करा, आपल्या पीएम किसानचं स्टेटस काढायचे, स्टेटसमध्ये काय कमी ते चेक करायची. जर आपल्याला स्टेटस काढता येत नसेल तर आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक देतोय मित्रांनो, आपल्या चॅनलवरती त्याच्याविषयी व्हिडिओ बनवलेला आहे, तो तुम्ही सविस्तर व्हिडिओ पहा. जर स्टेटसमध्ये लँड सीडिंगचा प्रॉब्लेम असेल किंवा ई के वाय सीचा प्रॉब्लेम असेल तर आपल्याला ई के वाय सी कंप्लीट करायची किंवा लँड सीडिंग करून घ्यायची आहे. ज्या शेतकरी बांधवांचा लँड सीडिंगचा प्रॉब्लेम असेल त्यांनी पोस्ट पेमेंट बँकेमध्ये अकाउंट उघडायचं आहे, जेणेकरून पीएम किसानचं पेमेंट हे पोस्ट पेमेंट बँकेमध्ये जमा होईल. आणि यामध्ये महत्त्वाचं म्हणजे जे शेतकरी बांधव पात्र आहेत, ज्यांची के वाय सी राहिलेली आहे व दुसरं म्हणजे ज्यांचं लँड सीडिंग झालेलं नाही, असे शेतकरी बांधव सोळा हप्त्याच्या नंतर हे बाद केले जाणार आहेत. यामुळे तुम्ही पहिल्यांदा के वाय सी करा किंवा लँड सीडिंग राहिलेलं असेल तर लँड सीडिंग करून घ्या. तर आपण हा हप्ता कधी येणार, तर हा हप्ता मित्रांनो फेब्रुवारीच्या शेवटच्या आठवड्यापर्यंत शेतकरी बांधवांच्या अकाउंटवरती जमा केला जाऊ शकतो. जर तुम्हाला काही अडचण येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा, मी उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. असंच एक छोटंसं अपडेट होतं मित्रांनो. व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, जेणेकरून येणारे पुढील नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मग भेट मग भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.